बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सालईवाडा येथील दीनानाथ शिरसाट यांच्या भुसारी दुकानाला रविवारी रात्री आग लागली. वेळीच अग्निशमन बंब दाखल होऊन आगीवर नियंत्रण आल्यानं मोठा अनर्थ टळला. ही घटना सालईवाडा परिसरात घडली. यावेळी घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. नगरपालिका अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाल्यानंतर आग विझवण्यात यश आलं. दुकानात असलेल्या फ्रीजनं पेट घेतल्यामुळे हा प्रकार घडल्याचं सांगण्यात आलं. या दुकानातील सर्व वस्तू जळून खाक झाल्यात. सुदैवानं वेळीच आग आटोक्यात आणण्यात यश आल्यामुळे मोठा अनर्थ टळला. अन्यथा दुकानाला लागून असलेली दुकानं आणि घर आगीच्या भक्षस्थानी पडून अनर्थ घडला असता. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.